सोलापुरातील दुकाने रात्री दहा नंतर बंद सोलापूर शहरातील दुकानांसाठी रात्री दहा वाजेपर्यंतच परवानगी असल्याने त्यांना दहा नंतर दुकाने सुरू ठेवता येणार नाहीत अत्यावश्यक सेवेतील दुकाने वगळून असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे दुसरीकडे उत्सव काळात रात्री दहा नंतर विनाकारण रस्त्यांवरून फिरणाऱ्यांवरही पोलीस कारवाई करणार आहेत कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलिसांनी रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत रात्रगस्त सुरू केली आहे सोलापूर शहर उत्सवप्रिय शहर असल्याचे म्हटले जाते पण रात्री साडे दहा अकरा नंतर विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांची संख्या ही सोलापूर शहरात लक्षणीय आहे याशिवाय रात्री अकरा साडे अकरा पर्यंत चौकातील दुकाने हातगाडे टपऱ्या उघड्या असतात त्यावर आता पोलिसांनी लक्ष केंद्रित केले आहे कायदा व सुव्यवस्थेसाठी शहरातील गस्त वाढवली आहे तीन पोलीस उपायुक्त चार सहाय्यक पोलीस आयुक्त सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी म्हणजेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक यांच्यासह पोलिस अंमलदारांवर त्याची जबाबदारी आहे याशिवाय वाहतूक पोलीस अधिकारी व अंमलदार देखील विविध रस्त्यांवर रात्री उशिरा वाहनांमधून फिरणाऱ्यांची तपासणी करतील त्यावेळी बेशिस्तांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे त्यामुळे वस्तूंची खरेदी व अन्य कामे रात्री दहापूर्वीच करावी विनाकारण कोणीही फिरू नये असे आवाहन पोलिसांनी केले आहे गणपती विसर्जना दिवशी रात्री बारापर्यंत परवानगी असणार असल्याचेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे